हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना इंगळे, अर्चनाच किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सोप्या पद्धतीनं घरच्या साहित्यात सोयाबीन पुलाव कसा बनवणार आहे मी हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. संध्याकाळचा ना जेवण हलकं फुलकं बनवायचं असेल तर नक्की तुम्ही बनवून बघा. चला वेळ न गमावता आपण काय घेतलं ते बघू. बघू शकता इथं सोयाबीन मी पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. मी इथं गरम पाणी वापरलेलं आहे. गरम पाण्यामध्ये मी पंधरा मिनटं ठेवलेलं आहे. सोयाबीन आपलं छानपैकी भिजलेलं आहे. कुकरमध्ये मी दोन चम्मच तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात दोन चम्मचच घी टाकलेलं आहे. घी टाकल्यानंतर अप्रतिम म्हणजे सुगंध येते आणि एकदम टेस्ट पण लागते. आणि घी खाणं हे तर शरीरासाठी खूपच छान आहे. बघू शकता आपलं घी तेल छानपैकी तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी शहाजिरं घातलेलं आहे, काळी मिरी, दालचिनीचा तुकडा, लौंग छानपैकी मस्त याला परतून घेतलेला आहे. मोठी दालचिनी घा हे विलायची घातलेली आहे, तेजपत्ता. मस्त हे आपलं झाल्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा टाकू. उभा चिरलेला आहे मी कांदा इथं. उभा कांदा यासाठी चिरलेला आहे, एकदम अप्रतिम म्हणजे टेस्ट येते याची. कांदा छानपैकी परतून घेत आहे. इथं आपला कांदा छानपैकी परतून झालेला आहे. याच्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. अनेक बटाटा घेतलेला आहे मी, मोठा बटाटा एक घेतलेला आहे, मोठा मोठा चिरून त्याच्यात सिमला मिरची घेतलेली आहे आणि छानपैकी याला मी मिक्स करून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये सुके मसाले ॲड करणार आहे. हळद, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, शाही बिर्याणी मसाला. तुमच्याकडे शाही बिर्याणी मसाला नसेल तर घरचा मसाला तुम्ही कोणता पण वापरू शकता. आणि छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. एक जीव करायचा आहे आपल्याला सर्व याला भाज्याला. सर्व इकडे मसाला लागलेला आहे. बघू शकता टेक्चर, कलर किती छान आलेला आहे. आता सध्याच याच्यात आलं लसूण पेस्ट घालणार आहे मी आणि छानपैकी परत याला मिक्स करून घेणार आहे.
तर कलर तो खूपच भारी आलेला आहे. आता मी सोयाबीन टाकणार आहे, छानपैकी मस्त पिळून टाकणार आहे. याला पण मी छानपैकी मिक्स करून घेणार आहे. सर्व सो सोयाबीनला आपला मसाला लागला पाहिजे म्हणून सर्व मिक्स करून घेणार आहे मस्त छानपैकी. बघू शकता इथे छानपैकी मिक्स झालेला आहे. आता याच्यामध्ये मी छानपैकी दोन तीन पाण्यानं तांदूळ धुवून घेतलेले आहे. मी इथं हा सिल्की कोलम वापरलेला आहे तांदूळ, तुम्ही कोणता पण वापरू शकता. तुम्ही बिर्याणी तांदूळ पण वापरू शकता, घरचा ता तांदूळ पण वापरू शकता, कोणता पण वापरू शकता. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये दोन गिलास पाणी टाकलेलं आहे. दोन गिलास पाणी टाकून छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि वरून कोथिंबीर घालणार आहे, चवीनुसार मीठ घालणार आहे. परत याला छानपैकी मिक्स करून घेणार आहे मी. कुकरचं झाकण लावून याला चार शिट्ट्या करून घेणार आहे. फास्ट गॅसवर मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. इथं बघू शकता आपला भात छानपैकी झालेला आहे. पुलाव, सोयाबीन पुलाव बघू शकता किती छान झालेला आहे. हा प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता तुम्ही टेक्स्चर किती मोकळा झालेला आहे, एकदम भारी झालेला आहे, खूपच छान झालेला आहे. जर तुम्हाला रेसिपी थोडी बी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच जास्तीत जास्त शेअर करा. आणि नस नक्की हा संध्याकाळच्याला तुम्ही बनवून बघा. लहानापासून मोठ्या मोठेपर्यंत आवडीने खातील, नक्की मी सा शंभर टक्के सांगते तुम्हाला. मस्त टोमॅटो, काकडी, कांदा, लिंबू यांच्या संगती मस्त एन्जॉय करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. असंच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.